उलट आमच्या गावातले एक गटाची आहे ती, ती आमदाराकडे गेली, आम्हाला रस्ता द्या आमच्या जमिनीत.
हा. बर. हा. बर.
आता जमिनीत रस्ता कोण दिल का?
हा.
आता तहसीलदार त्यांनी केला म्हणून आपण करून चालणार नाही.
बर.
मग मी केलं कोर्टात.
तुम्ही कोर्टात गेला होय?
हां, गावातले कुणी बोलतं त्याच्याबरोबर बोलू नका, उलट ते म्हणते ते
पण अरे अच्छा, म्हणजे तुमच्या बरोबर कोणी बोलला तर काय सांगतात?
त्याच्यावर बोलायचं नाही, त्याला काय मदत करू नका.
अहो, हे वाळीत टाकण्याचा प्रकार झाला ना, ते जेलमध्ये जातील. तुम्ही केस करा ना, मला वाळीत टाकतायत म्हणून.
15 वर्ष मी गावात कसल्या मिटिंगला जात नाही.
बर.
आपली तब्येत नसते पाहिजे त्याचं गेलं म्हणजे एखादा शब्द बोलला ना काय झालं म्हणजे आपल्याला काय ते झालं <laughs> मग ते चढ जात नाही.
हा. अच्छा, म्हणजे नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहे आणि हे बनपुरी नावाचं गाव आहे. इथं मला एक शेतकरी भेटलेले आहेत, मी त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. काका, तुमचं नाव सांगा.
नारायण पुंडलिक देवकर.
आता वाढत चाललंय, 12 वाजलेत आणि तुम्ही कुठं चाललाय 12 वाजता?
पाणी पाजायला.
बर, कुठं? कोणाला पाणी? जनावरांना?
नाही, शेताला, गावाला.
शेताला? हा? बर, कुणा तुमचा गहू आहे?
हो.
बर, वय किती आहे तुमचं?
वय 80 आहे.
हा, मग इतकं वय झालं आणि तुम्ही शेतात कशाला चाललाय?
आता आम्ही नवरा बायको दोघंच आहे. 2 मुली लग्न झाले, त्या आपापल्या घरी आहेत.
बर, मग तुम्हालाच कष्ट करावं लागते.
हो, आता हाय तर ते खायापुरतं करायला पाहिजेच की.
ते सरकारने म्हाताऱ्या लोकांसाठी पैसे सुरू केले, ते तुम्हाला मिळालेत का हो?
नाहीत अजून.
मग तुम्हाला कोणी सांगितलं होय असे सुरू केलेत?
ते ते फॉर्म भरले ते पण अजून आलं नाही.
आलंच नाहीत. निवडणुकीच्या तोंडावर नुसतीच घोषणा केली म्हणजे.
काय माहिती आता.
हा, लाल गाजरं दाखवतायत.
महिना दीड महिना झाला असेल ते फॉर्म भरून.
हा, नुसता फॉर्म भरला, तुम्हाला पैसे देणार म्हणून सांगितलं आणि पैसे काय आलेले नाहीत.
आलेलं नाहीत.
येतील असं वाटतंय का?
आता काय माहिती, इलेक्शन काय आलं तर आलं, नाही तर इलेक्शन झालं मग गेलं ते गेलं.
हं? हं.
आता पुढचं काय सांगायचं, कोणची पार्टी ते पार्टी काय झालं म्हणजे तिने बदल काय केला म्हणजे
हं. हं, हं. नाही, हीच जरी पार्टी आली, ज्या पार्टीने दिले ती तरी दिल का हो? आहेत का खरे?
ते तरी पुढचं काय सांगायचं. आता चाललं तर म्हणताय ते देऊ देऊ, आम्ही बंद करणार नाही.
हं. हा. हा.
आता पुढं इलेक्शन झाल्यावर पुढचं काय खर्च भागना म्हणजे म्हणणार आता कुठलं त्याचं.
हा. मग ह्यांना द्यायचं होतं तर अगोदरच द्यायचं, वर्ष 2 वर्षापूर्वी.
हो, हे आता वर्षभरात लाडकी बहीणला बी हे 5-7 महिन्यात काढली.
हा. हा.
हे त्यांचे हो, 3 महिने.
हो, नाही, 3च महिने झाले. ते बी आता आचारसंहितेमुळे ते बंद झालं.
हो, ती पुढच्या महिन्यात त्याला म्हणते ती.
ते म्हणणारच की मतं द्यायपर्यंत, मतं दिली की मग नंतर काय बघू 5 वर्षानंतर. हा,
ते नंतरच काय.
बर. आता तुमचं वय 80 वर्ष, तुम्ही यापूर्वी इलेक्शन बघितलेली, ते इलेक्शन आणि आताच्या इलेक्शनामध्ये काय फरक वाटतो?
त्याचा फरक आहे. मी इथं लय दिवस नव्हतो, मी बाहेरच होतो.
कुठं?
परदेशाला, उत्तर प्रदेशमध्ये.
उत्तर प्रदेशमध्ये होता?
हां, दुकानदार.
बर.
आता वय म्हणून होत नाही, नवीन काम निघाली त्यात आपलं होणार नाही म्हणून सोडून आपलं आलो.
बर.
माझा हाय शेती आपलं पोटापुरतं खायपुरतं करायचं.
बर.
दोघा नवरा बायकोसाठी.
इथं आमदार कोण आहे हो?
आमदार आता तुर्ताला गोऱ्या पावसात.
कोण आहे गोऱ्या भाऊ? बर. कधी भेटलाय का त्यांना?
कशाला?
मग?
ते उलट आमच्या गावातले एक गटाची आहे ती, ते आमदाराकडे गेली, आम्हाला रस्ता द्या आमच्या जमिनीत.
हा. बर. हा. बर.
आता जमिनीत रस्ता कोण दिल का?
हा. मग?
आणि रस्ता सोडून आम्हाला इथनंच पाहिजे.
हा. तुमच्या जमिनीत मला रस्ता मागत होते?
हां.
मग तुम्ही काय म्हणला?
ते चालू आहे.
बर. मग आमदार तुम्हाला काय बोलले मग?
मला काय बोलणार, तो वकील म्हणला मी गेलतो त्या ऑफिसमध्ये आमदार बी होता आणि ते लोक होत.
हा. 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 बर. हा. तुम्हाला बोलवून घेतलं होतं होय?
नाही बोलून घेतलं.
मग?
इथं येणार ते बघायला तहसीलदार. तहसीलदार.
बर. मग?
मग ते नंतर काय बोलते.
नाही, मग रस्ता शेताच्या कडनं बांधानं मागतायत का आतनच?
आत मग
आतनं कसं काय चांगल्या रस्त्यात, चांगल्या शेतातनं?
मग ते तेच असं झालं.
अच्छा. बर. मग त्याला बाकीच्या शेतकऱ्यांना जायला रस्ता नाही होय?
हां, त्यांनी सांगितलं आम्हाला रस्ताच नाही. आणि रस्ता तरी आता पूल नवीन झाला आहे, साखळीचा रस्ता सोडला, इथनं आम्हाला इथनंच पाहिजे.
हा. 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 म्हणजे ते आमदाराची माणसं आहेत ती होय?
हां.
बरं, ते म्हणजे आमदाराची माणसं म्हणजे सज्जन माळकरी आहेत का गावचे टगे आहेत?
आता ते पुढचं का टगी बी आहे का माळकरी बी आहे ते आता.
हा? अच्छा, दोन्ही मिक्स आहे ती होय.
हो, हो.
<laughs> बर.
हो.
मग आता रस्त मागायला आली, मग मत मागायला आले का?
आता मग ते मग आता झालं तिने पुढं 2-4 दिवसावर येणार घरी.
हा? बर.
द्या बाबा.
हा.
आता तोंड आपण कसं एकदम दारदार.
मग तुम्ही मागायला आले की तुम्ही काय म्हणणार, माझा रस्त्याचं काय करताय <laughs> नाही का?
हो.
हा, रस्त्याला त्रास देताय ना, आता मत मागायला आलाय.
हो.
<laughs> हा?
मग आता तुम्ही गरिबाची न्याय करणार.
80 वर्षाच्या म्हाताऱ्याला तुम्ही तिकडं दहिवडीला नेताय, आहे का नाही? तहसीलदारांची भीती दाखवतायत, असं कसं चालणार? हा.
मग तेच आहे आता काय आहे तेच करायचं.
हं. बर. हं. मग तुम्ही काय सांगितलं, बाबा तिकडं बांधाच्या कडनं न्या किंवा तो दुसरा रस्ता आहे तुम्हाला, माझ्या शेतातनं काय नेता, असं काय बोलला का तुम्ही?
ते वकिला जाणं आणि कोर्ट जाणं, कोर्टात आहे.
कोर्टात गेले का बाग?
होय.
अरे, आणि हे कोणी आमदाराच्या माणसाने टाकले?
आमदार माणसाने तहसीलदाराकडे केलं होतं.
बर.
आता तहसीलदारा त्यांनी केलं म्हणून आपण करून चालणार नाही.
बर.
मग मी केलं कोर्टात.
तुम्ही कोर्टात गेला होय?
हां.
बर. अरे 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 अरे, म्हणजे 80व्या वर्षी माणसाला आमदाराच्या माणसाने 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला कोर्टात चकरा मारायला लावल्या की हो.
हो हो, ते हे थकले का हे काय करते तो?
हा? पण मला काय म्हणायचंय की आता माणसांनी, आमदाराच्या माणसांनी असं केलं, तहसीलदारांनी तसं केलं, आमदार स्वतः आले असतील ना की बाबा जाऊ द्या, आपण बसू, आपण मिटू.
काय नाही तसलं.
आमदार आले नाहीत? एवढं तुम्ही कोर्टात गेला तरी नाही.
आता त्यात त्यांनी त्यांच्या ते कवा आले असले तर त्यांची गाठ घेऊन गेले असतील.
कुणाची? त्यांच्या माणसाची?
हा, त्यांच्या मसाले.
तुमच्या माणसाची नाही, तुम्हाला नाही?
नाही, मी एकटाच आहे. मी कुठं गावातले कुणी बोलतं त्याच्याबरोबर बोलू नका.
अहो पण अरे
उलट ते म्हणते ते
अच्छा, म्हणजे तुमच्या बरोबर कोणी बोलला तर काय सांगतात?
त्याच्यावर बोलायचं नाही, त्याला काय मदत करू नका.
अहो हे वाळीत टाकण्याचा प्रकार झाला ना, ते जेलमध्ये जातील. तुम्ही केस करा ना मला वाळीत टाकतायत म्हणून.
त्या कोर्टात आहे, मग बघू ते ते काय होईल ते.
नाही नाही, कोर्टात तर ते हेच आहे रस्त्याचं, पण हे तुम्हाला जे कोणी असं म्हणतंय तिसऱ्या व्यक्तीला की बाबा ह्यांच्याशी बोलू नका, तर हे वाईट आहे ना. हे ह्याच्यावर कायद्यानं बंदी आहे, याला हे आहे काय, याला वाळीत टाकणं म्हणतात त्याला.
सगळं माहिती आहे, पण आता आपल्याला पळापळी होत नाही.
बर.
नाहीतर वकिला पैसे जायचं, वकिला काय असेल ते सांगायचं, वकील आपलं लढते, मग त्यांना काय होईल ते बघायचं पुढं पुढं.
बरं, आमदार कसा आहे हो? 15 वर्ष झालं तुम्ही आता इथं तुमच्या भागात आमदार आहेत 15 वर्ष.
आता तसं काय करू आता आम्हाला आपण जास्त भाग घेत नाही गावात. हे 10-15 मला आजार बी आहे.
हा.
15 वर्ष मी गावात कसल्या मिटिंगला बी जात नाही.
बर.
आपली तब्येत नसते बरं.
हा.
त्याचं गेलं म्हणजे एखादा शब्द बोलला ना काय झालं म्हणजे आपल्याला काय ते झालं <laughs> मग ते सगळं जात नाही.
अच्छा, म्हणजे ही भीती बी आहे की जे संविधानाने तुम्हाला अधिकार दिलाय की तुम्ही बोलू शकता, तुमचं मत मांडू शकता.
नाही, हाय हाय.
म्हणजे मीटिंग मध्ये गेला आणि तुम्ही काय बोलला तुमच्या अधिकारानुसार, तर तुम्हाला ते काहीतरी भीती आहे तुम्हाला,
मग भीती म्हणजे म्हणणार तुला कळतं तू कर बाबा, हे अशी म्हणणार.
दबाव.
दबाव म्हणजे आता नवीन पोर आहे ती, ती आपलं ऐकते ती का आता वय आहे माणसं, मग त्यांचं असेल तेच करणार का आपण बोलायचं कारण जाय पण आपल्याला त्रास घ्यायला बी नाही.
हा. हा. बर. बर. बर.
हो.
अच्छा, पण हे चांगलं आहे का हो? हे असे नवीन पोरं हे असे करतात, म्हाताऱ्या माणसाची इज्जत ठेवत नाहीत, तुम्हाला कोर्टात खेटा मारायला लावतायत, हे कसं वाटतंय सगळं? आता हे पूर्वी काळी होतं का असं?
पहिलं मस्त पुन्हा नाव असलं तर ए, चुकून लागले मी सही तुझा पिके करून.
अच्छा.
आता म्हणते ते आमचंच आहे <laughs> असलं.
बर, म्हणजे पहिले प्रामाणिक लोक होती, जमीन चुकून लावली तरी बाबा हे तुझे तुझे घेऊन टाक.
हा हा, घेऊन टाक. हा,
आता म्हणतात तुझं आहे तीच माझं आहे.
ती म्हणते माझं नाव आहे ना ते आमचंच माझंच आहे, तुझं काहीच नाही.
हं. अच्छा, म्हणजे
मला काय तलाठी बी म्हणा गेलं कसं लागलं तुम्ही किती झोपला होता का?
हं.
मग अशी म्हणजे
बर. अच्छा.
गटात इकडे तिकडे होते एखाद्याचं.
बरं, दुसरं आता त्या आमदारांच्या गाड्या फिरतायत बघा हे प्रचाराच्या, त्याच्यात ते मी सारखं तुंतून ऐकतोय, पाणी आणलं, पाणी आणलं.
कुठे शेती पाणी?
कुठं आहे तुमच्याकडे पाणी?
पाणी नाही.
दाखवा की जरा कॅनल कुठं आहे?
येणार त्या टेकाच्या खाली आहे ना, पंपाच्या खाली.
लय पाणी बरं असेल त्याच्यात. आहे का?
पाणी म्हणजे तिथकडलं आणले ते.
हं. हं. मग कॅनल तिथून गेला ह्या इथून मागणं. मग तुमच्या शेताला पाणी कॅनलचं आहे का विहिरीचं आहे का कुठलं?
हा, सगळं विहिरीच आहे.
कॅनलचं?
कॅनाचं अजून आलंच नाही कसलं.
मग नुसताच कॅनल गेलाय.
ते नुसताच काय.
मग काय आहे त्या कॅनल मध्ये काय आहे?
आता काय माहिती त्यांचं काय असेल.
पाणी नाही.
म्हणजे खाली तेवढं मान तालुक्याला तिकडं खरपाड पडतं.
हं. नाही नाही, तिकडे बी शिमकाच आहे. इकडे तुम्हाला जसं उल्लू बनवायचा कार्यक्रम चालू आहे तसं तिकडे बी उल्लू बनवायचा.
शेतीला नाही, बांधारा भरते ती तलाव असतील ते आता सोडायचं.
हा. हा.
तेवढं त्या लोकांना वाटतं आपल्याला आहे पाणी आता.
हा, ते बंधारा काय ते त्यांनी नाही बांधलं आमदारांनी, ते पृथ्वीराज चव्हाणांनी आणि नंतर ते प्रभाकर देशमुखांनी.
नाही. मग बांधू कोणी बी, पण ते आता म्हणा झालं ना, आम्ही बांधारा भरतोय, मी बांधलं.
हा. हो. हा, ते म्हणतात ते कुणी बांधलं तरी मीच बांधलं म्हणतात.
<laughs>
माझ्या गावात मी केलंय काम, ते बी ते म्हणताय ते मीच केलंय. <laughs>
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.